माती.
माती. मी तुम्हाला आताच सांगितलं ना, ज्यावेळेस पाऊस येतो तर जमिनीमध्ये काय असते? अशी भुसभुशीत माती असते. आता ह्या मातीत आपण पाणी टाकलं तर पाणी टाकल्यानंतर बघा, जे असं हे रोप असतं बघा, हे जे रोप असतं हे कसलं रोप आहे? सीताफळाचं. कसलं रोप आहे? सीताफळ. जर हे आपण जमिनीमध्ये टाकलं आणि याच्यावर पाणी टाकलं तर काही दिवसाने हळूहळू कोंब तयार होईल, रोप तयार होईल, त्याच्यानंतर झाड तयार होईल आणि झाड तयार झाल्यानंतर त्याला काय येतात?
फळ.
पानं येतात, फुलं येतात आणि मग नंतर फळं येतात. आलं लक्षात? तर बघा इथे तुम्हाला बघा हे फळ दिसतंय, कोणतं फळ आहे बघा बरं? सीताफळ. जर आपण हे सीताफळ, आता सीताफळ डायरेक्ट येईल का? नाही येणार. तर ज्यावेळेस आपण इथं जमिनीमध्ये बिया टाकल्या सीताफळाच्या, त्याच्यानंतर त्याचं काय होईल? कोंब तयार होईल आणि त्याच्यानंतर त्याचं काय रोप तयार होईल. बघा बघा बरं, सीताफळ, सीताफळाचं रोप बघा.
सीताफळ.
सीताफळानंतर इथं फुलं येतात, बारीक बारीक फुलं येतात, नंतर त्याला बी, त्याचं बी तयार होतं. हे जर कधी आपण आता हे फळ फोडून बघितलं, बघा हे आपण फळ फो-, फोडून बघितलं तर बघा याच्यात काय दिसेल तुम्हाला?
बिया.
बिया. बघा जो आप पांढऱ्या कलरचा, व्हाईट कलरचा गर आहे त्याच्यामध्ये अशा काळ्या रंगाच्या बिया असतात. आलं लक्षात सगळ्यांच्या? तर सीताफळाचं झाड कशापासून तयार होतं? बी पासून तयार होतं. आलं लक्षात?